कुंभ राशी मित्रमैत्रिणींनो, गुरु महाराज आपल्या राशीपासून चौथ्या स्थानी गोचर करत आहेत, ज्यामुळे नवनवीन समस्या निर्माण होतील आणि गृहसौख्य बिघडेल. गुरु महाराज चौदा मे दोन हजार पंचवीस ला राशी परिवर्तन करतील, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल आणि त्यांना यशही प्राप्त होईल. शनिदेव आपल्याच राशीत विराजमान आहेत, ज्याचे स्वामीही शनीच आहेत. अर्थात आपल्याच राशीत असल्यामुळे आपल्याला साडेसाती चालू आहे. हा साडेसातीचा काळ जास्त त्रासदायक असणार नाही. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील, तेव्हा तुम्हाला सावधानता बाळगावी लागेल, कारण साडेसातीचे अजून एक पर्व बाकी आहे. कौटुंबिक सौख्य बिघडणे, वादविवाद होणे या गोष्टी टाळाव्यात. आर्थिक दृष्टीने चढ उतार आपल्याला दिसून येतील, त्यामुळे श्रद्धा सबुरी महत्त्वाची ठरेल. समजूतदारपणे वागल्यास पश्चाताप होणार नाही. चला जाणून घेऊया मासिक राशीफळ कुंभ राशी दोन हजार पंचवीस. कुंभ राशी जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात तुमचे पर्यटन यात्रा योग होत आहेत. निसर्गरम्य वातावरणात तुम्ही रमाल. मंगल उत्सव असल्यास त्यात सहभागी व्हाल. विरोधकांच्या टीकेपासून, षडयंत्रापासून आपण दूर राहावे. वातावरणातील त्रासदायक स्थितीमुळे आरोग्यावर त्याचा परिणाम होईल आणि आरोग्य समस्या उद्भवतील, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या आणि दुर्लक्ष करू नका. कुंभ राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात जोडीदाराची आपल्याला साथ मिळेल. कामात सहयोग प्राप्त होईल. चालू असलेल्या कामात बाधा निर्माण होईल. कामात व्यत्ययही येईल. दूरवरचा प्रवास घडेल. व्यर्थ या महिन्यात वादविवादात पडू नये. वादविवाद टाळावेत. प्रसंगी मौन ठेवणे योग्य राहील. नकारात्मक समाचाराने आपण खचू नये. कुंभ राशी मार्च दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात व्यवसाय क्षेत्रात असलेल्यांना बदल परिवर्तन घडेल. नवनवीन गोष्टींचा, योजनांचा आपण स्वीकार कराल, त्यांचा समावेश कराल. हर्ष उत्साहात आपण हा महिना घालवाल. बिघडलेले रखडलेले काम आता पूर्ण होईल, त्यामुळे तुमची निराशा होणार नाही. आरोग्य चांगले राहील. कुंभ राशी एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात मित्रांकडून आर्थिक लाभप्राप्ती होईल. अनपेक्षित प्रवास आणि कामामुळे थकल्यासारखे वाटेल. कामाचा बोजा वाढेल. जबाबदाऱ्या वाढतील. त्या मानाने ऊर्जा राहणार नाही. इच्छित भूमी, वाहन यांचा व्यवहार होईल किंवा यांचा खरेदी योग, सौख्ययोग प्राप्त होईल. परिवारात मंगल उत्सव होतील. हास्यरस घरात वाढेल, त्यामुळे घरात खेळीमेळीचे वातावरण राहील.
कुंभ राशी मे दोन हजार पंचवीस. या महिन्यात चढ उतारातून पुढे परिस्थिती चांगली निर्माण होईल. गुंतवणूक आपण या महिन्यात करू शकता. विशेषतः शेअर मार्केटमध्ये असणाऱ्यांनी गुंतवणूक करावी. मौज मजेत आपण या महिन्यात वेळ घालवाल. यात्रा प्रवास योगही घडत आहे. आध्यात्मिक रुची या महिन्यात वाढेल. भविष्यात हा प्रवास आपल्यासाठी लाभदायी ठरेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. कुंभ राशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात मेहनत करावी लागेल. व्यापारात वृद्धी होईल. कामे शांततेत करावी. इच्छित मनोकामना पूर्ण होतील. व्यापारात लाभ प्राप्त होईल. पैशाचा सदुपयोग करावा. व्यर्थ खर्च करू नये. या महिन्यात खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कोर्ट कचेरी समस्या या महिन्यात डोके वर काढतील. कुटुंबातील लोकांवर वेळ आणि पैसा खर्च होईल. वेळेचे भान ठेवूनच कामे करावीत. समजूतदारपणे वागणे महत्त्वाचे आहे. कुंभ राशी जुलै दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात अजिबात प्रवास करू नका. विशेषतः लांबच्या यात्रा टाळाव्यात. आरोग्य समस्या आपल्याला निर्माण होतील, त्यामुळे पथ्यपाणी वेळेवर करावेत. अचानकपणे तब्येत बिघडू शकते. काम करण्याची इच्छा राहणार नाही. आळस सारखा जाणवेल आणि प्रवासात त्रास होईल. या महिन्यात वादविवाद टाळावेत. वेळोवेळी मौन ठेवणे महत्त्वाचे ठरेल. घरातील वातावरण तणावपूर्ण राहील. कुंभ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नोकरी इच्छुकांना नोकरी मिळेल. जे चांगल्या नोकरीच्या शोधात असतील त्यांना चांगल्या नवनवीन संधी उपलब्ध होतील, याचा लाभ करून घ्यावा. कुटुंबातील लोकांची काळजी मात्र घ्या. परदेशातून आपल्याला सुखदच बातमी मिळणार आहे. राजकीय क्षेत्रातील लोकांकडून अपेक्षाभंग होतील. जे राजकीय क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल नाही, त्यामुळे त्यांनी सतर्क राहावे. मानहानीही होऊ शकते. कुंभ राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, सप्टेंबरचा पूर्वार्ध आपल्याला अनुकूल नाही, पण उत्तरार्ध हा चांगला असेल. चोरांपासून आपण सावध राहावे. अग्निभयही आपल्याला राहू शकते, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. उत्तरार्धात आपल्याला आर्थिक लाभ संभवतो. वेळेला महत्त्व द्यावे. व्यवहारात मात्र काळजी घ्यावी. घाईघाईने निर्णय घेऊ नये आणि व्यर्थ कामात वेळ घालवू नये. आहार वेळेवर करावा, नाहीतर आरोग्य समस्या आपल्याला या महिन्यात निर्माण होतील.
कुंभ राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्याला ग्रहस्थितीमुळे उत्साहकारक वातावरण दिसेल. या महिन्यात फक्त अचानकपणे विक्षिप्त पद्धतीने स्थिती बदलेल. म्हणजे आनंद असताना अचानक एखादे दुःख पुढे येईल. खेळीमेळीच्या वातावरणात आपले मन रमेल. या महिन्यात विनाकारण वाद होतील असे कृत्य करू नये. स्पर्धा परीक्षेत आपल्याला यश प्राप्त होईल. कौटुंबिक स्थिती चांगली राहील. आर्थिक स्थिती चांगली आहे. कुंभ राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आजूबाजूचे लोक आपल्याला मदतीला धावून येतील. आशा निराशादायक दोन्ही घटना घडतील. अध्यात्माकडे आपली वाटचाल होईल आणि मानसिक शांतीही लाभेल. अचानक लाभाने मन आनंदी होईल. एखादे विसरलेले सोडून दिलेले काम समोर पुढे उभे राहील आणि या गोष्टींमुळे सकारात्मकता वाढेल. देवदर्शन घडेल. कुंभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. या महिन्यात वैवाहिक सौख्य चांगले राहील. समाजात मान सन्मान प्राप्त होईल. नोकरी इच्छुकांना नोकरी मिळेल आणि नोकरीत पदोन्नतीही होईल. या महिन्यात आपले भाग्य चमकेल. व्यापारी क्षेत्राशी निगडीत असलेल्यांना यश लाभेल. हा महिना एकंदरीत चांगला जाईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. यात्रा घडतील. घरातील वातावरण चांगले राहील. पूर्वनिर्धारित योजनेची योजनेची अंमलबजावणी होईल.